आजचा आपला पहिला प्रश्न होता आदित्य ठाकरेंनी दिलेल्या एका चॅलेंजवरून. जर आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकमेकांविरोधात निवडणूक लढले तर कोण विजयी होईल? आपण पर्याय होते आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे. तुम्हाला सांगायचं होतं जर आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकमेकांविरोधात निवडणूक लढले तर कोण विजयी होणार? यूट्यूबवर एकूण त्रेपन्न हजार मतं, सत्तर टक्के लोकांनी आदित्य ठाकरे म्हटलंय, तीस टक्के लोकांनी एकनाथ शिंदे. इंस्टाग्रामवर एकूण अडीच हजार मतं, चौऱ्याऐंशी टक्के लोकांनी आदित्य ठाकरे म्हटलंय, सोळा टक्क्यांनी एकनाथ शिंदे. फेसबुकवर एकाहत्तर टक्क्यांनी आदित्य ठाकरे म्हटलंय, एकोणतीस टक्क्यांनी एकनाथ शिंदे. एक्सवर ऐंशी टक्के लोकांनी आदित्य ठाकरे म्हटलंय, वीस टक्क्यांनी एकनाथ शिंदे.